माळवाडगावमध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच डॉक्टर नितीनदादा असणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळेस भाषणात माजी सरपंच नितीनदादा असणे म्हणाले की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे म्हणजे हे नुसतं नाव नसूनही संघर्षाची शिदोरी होती. त्यांचं बालपण अपेक्षेच्या सावलीत गेलं. त्यांनी समाजाला प्रकाश दिला. मजुराच्या कामाला न्यायला त्यांच्यामध्ये क्रांती घडवली. शाळा नव्हती, पण त्यांचा अनुभवच त्यांची विद्यापीठं होती. त्यावेळेस अशोक गुडेकर हे भाषणात म्हणाले की त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे पोवाडे हे नुसते साहित्य नसून त्या लाखो जणांच्या भावना आहेत. त्यानंतर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार मंगेश साळवे आणि सचिन उमप यांनी मानलं. त्यानंतर माळवाडगावच्या ग्रामस्थांनी अल्पोहाराचा आस्वाद घेतला. यावेळी तानाजी खताळ मित्रमंडळ, उत्तमदादा असणे, प्रमोद असणे, बबन असणे, अशोक खताळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत दळे, सुनील कसबे, अनिल कसबे, बाळू गुडेकर, बाबा पाचवणे, पप्पू आढाव, किरण नरोडे, भोसले मामा, प्रकाश साळवे, जीवन साळवे, सोमनाथ भोंडगे, अजित शेख, सचिन उमाप, सागर कसबे, अमोल खाजेकर, अशोक गुडेकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी माळवाडगाव प्रतिनिधी ऋषिकेश चौधरीसह मुनीर सय्यद.
आज थोर समाजसुधारक, दलित घटकांना एकत्र घेऊन चालण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे, असे आदरणीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा. एक महान लेखक ज्यांनी आतापर्यंत चौतीस कादंबऱ्या आणि तेरा लघु कथा असा साठा ज्यांनी लिहिला, ज्यामध्ये त्यांचं फकीरा आणि वैजयंती नावाच्या कादंबरी महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशामध्ये गाजल्या, असे आदरणीय अण्णाभाऊ साठे यांना आपल्या उपस्थित सर्वांच्याच वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
साठे जयंती आपण साजरी करतो म्हणजे त्यांनी आपल्यावर तेवढे उपकार केलेले. कामगारासाठी सगळी सुविधा करून ठेवली, मोर्चे काढले आणि फकीरा कादंबरी लिहिली ना, त्याच्यातून सगळ्याला बोध भेटला की जीवनात आपण काय करायचं. एवढं बोलून मी माझी बोल संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज अशा महापुरुषांच्या जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करीत असतो. या सर्व महापुरुषांनी आपल्यासाठी समाजाला शोषित, दीनदलित सर्व कामगारांना वरती आणण्यासाठी आपल्या लेखनाच्या माध्यमातून, आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून जे योगदान दिले त्याचाच वापर करून सर्व तरुणांनी त्यांची दिशा घेऊन पुढे आपला विकास करावा, हीच या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज.